जबरदस्त कुक, जसं व्हायला पाहिजे ना तसं कुक होतंय. धूर निघतं बघा अजूनही याच्यामधनं. आले, अरे बापरे, भरपूर आलेत रे हे तर. अरे हे बघा, डोळे कसे चमकतायत बघा त्यांचे. काय साईज आहे, खतरनाक साईज आहे, एकच नंबर.
हा, आले की.
डायवाचा रॉड आहे, तर तुम्ही बघू शकता लाईन ढिल्ली केली आहे, फुल टाईट होती लाईन ती. थोड्या वेळ थांबून बघूया आता काय त्याला बाईट देत आहे. झिंग्यासाठी आपण टेक्निक लावली होती, म्हटलं आधी टेक्निक काम करते का बघूया आणि मग तुम्हाला सांगितलं असतं कसं आम्ही पकडलं झिंगा. अरे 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 अरे, इधर भी इधर भी, दोनों इधर लग गए क्या? अरे यार इनकी तो यार ये क्या अटक गया जी चिलापी. ये देखिए, ये हमारा टेक्निक है जिसमें अटक गया ये चिलापी जी, हमारे नसीब में चिलापी जी. क्या करते अभी, कसं काय ढिल्लं झालं असेल, काय लागलं असेल याला? अरे हाय काहीतरी वाटतं यार, क्या करे ये चिलापी की तो अभी गाली गलोच अलाउड नहीं है यहाँ पे यार. या चिलापी आमचं एवढं महागडं बेट खराब करताय. हाँ. <laughs> क्या यार, हमने क्या बुला लिया है. मला वाटतं हा एकच आहे. साईज चांगली. अरे दोन आहे का काय? दोन आहेत वाटतं. हा रोहू आहे वाटतं एक लहान. अरे नाही, दोन्ही रोहूच आहेत लहान आहे. हट तरी की अय एक पळाला. हवे ते मासे मिळतच नाही राव, काय करावं तेच कळत नाही. का fishing सोडून द्या. हे झिंग्यासाठीच आम्ही ट्राय करतोय. इथे अर्थवर्म लावले आहेत गांडूळ, त्याला पण रोहूच मिळतात. आधी दोन रोहू, आता दोन चिलाप्या, काय खरं नाही बाबा. ॲक्च्युली चूक आमचीच आहे, ते दोन बोटी जाळं लावलं होतं आम्ही झिंग्यासाठी, पण त्या दोन बोटी जाळ्यामध्ये त्या साईजचे चिलापी मासे अडकतायत. ये ऐसा सेटअप है, फीडर के आगे हमने दोन बोटी जाला लगाया है रे, तो फीडर खाने आते तभी ये मछली इसमें ऐसे अडकते. देखो, हे बघा, हा सेटअप होता ॲक्च्युली. हा फीडर लावलाय आणि त्याच्यावरती आपण हा पॉपअप लावला होता आणि इथं फीडरचे जे काही ते फीड लावलं होतं, पण खाली ना आपण हे दोन बोटी जाळं लावलं होतं असं, म्हणजे टेंट सारखं असं गोल असं, तर ते इथं आपण लावलं होतं जाळं. बरेच दिवस झाले मासे पकडायचा प्रयत्न करतोय, 3-4 दिवस झाले, बरंच बेट वाया घालवलं. बाईट्स तर मिळतात, पण हे बाईट्स सगळे झिंग्यांचे बाईट्स आहेत. हे बघा, हिरवा पॉपअप खाल्ला झिंग्याने, झिंगाच होता हा पण पॉपअप खाऊन गेला. म्हणजे पॉपअपला बेटचा हे बघा, हा बेट याला अजूनही बेटचा वास राहतो ना, तर त्यामुळे झिंग्याने पॉपअप उडवला बघा. खोल खोल मोजताय का? खोल बघताय ना, खोली बघताय ना? साडी पूर्णपणे व्यवस्थित तळाला मांडणार आहे, तिच्यावर दगडी ठेवणार आहे जेणेकरून ती साडी वरती नको यायला, आणि त्याच्यावरती कोंडा स्प्रेड करणार आहे आणि अर्ध्या तासाने साडी आहे तशी उचलायची, म्हणजे दगडासकट उचलायची. ओके, दोन्ही साईडनी बघा साडी पूर्णपणे आतमध्ये बुडवली आहे तळाला. ही जी टेक्निक आहे ना, ही फक्त रात्रीच वापरतात, दिवसा ही टेक्निक कामा येत नाही, कारण की झिंगे मला वाटतं ते रात्रीच्याच कडेला येतात. आणि हा ही काडी लावली बघा, आम्ही येता येता विचार करत होतो ह्या काड्या अशा का लावल्यात म्हणून, आता कळतंय म्हणजे त्याच्या खाली साडी आहे हे दाखवण्यासाठी. अशा किती साड्या लावणार आहे? 7 साड्या. हे कशाचं बनवलंय? गव्हाच्या पिठाचं, म्हणजे भाजून घेतलंय कडक, आणि याच्या वासाने ते झिंगे येतात. हे बघा, ही दुसरी साडी लावली आहे आणि त्याच्या मागे काडी सुद्धा आहे बघा. हे मागे बघा लोकेशन बोला किंवा किती मस्त आहे, जीवधन किल्ला वगैरे, आणि ते लाईटमुळे किती मस्त दिसतंय. हा संध्याकाळची वेळ एकदम, इथेच कॅम्पिंग पण करणार आहे आपण. तर आता बराच वेळ झालाय, 15-20 मिनिटं झाले. काढली बघा, आले की रे माहिती नाही. आले, अरे बापरे भरपूर आलेत रे हे तर. अरे हे बघा डोळे कसे चमकतायत बघा त्यांचे, काय साईज आहे, खतरनाक साईज आहे, एकच नंबर.
हा आले की.
हे बघा झिंग्यांची साईज बघा, डोळे पण काय चमकतात. हे बघा साड्या काड्या आणि हे गाड्या, हा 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 मोठे आहेत साईज. आणि याची cooking पण करणार आहे आपण, करणार आहे ना बाबू?
हो ध्रुव बोल.
ध्रुव ये तू सांग. हे बघा हे बारबोरायटीचे मासे पण आहेत. हा कोंडा आहे ना त्याच्यामध्ये, हा खूप जबरदस्त साईज आहे बापरे, ही केवढी आहे, खतरनाक साईज आहे.
हा कोंडा नाही आपले ते गावाचे.
म्हणजे जितकं सिम्पल हे काम दिसतंय ना तेवढं सिम्पल नाही आहे. उन्हाळा जरी असला तर इकडं वारं इतकं सुरू आहे ना की ते म्हणजे पाण्यातून जेव्हा बाहेर येत आहेत ना हे लोक, तर ओलं असल्यामुळे थंडी भरपूर भरून येते. ही दुसरी साडी,
गेला गेला गेला.
हो याच्यात भरपूर आहे असं वाटतंय.
नाही ते पाणी जास्त आहे ना ते.
पाणी जास्त आहे का? आहेत आहेत, मस्त आहेत बापरे.
हम्म
बघ
हा घ्या.
हम्म.
वा केवढे. ही कितवी साडी आहे? तिसरी,
नाही चौथी होय ना, चौथी होय.
चौथी आहे, चौथी. ही चौथी साडी आहे. चौथी साडीमध्ये थोडी कमी मिळाले.
ह्या इथं मधून चालली एक.
हे बघा पाचवी साडी काढल्यानंतर एवढे झिंगे जमा झालेत आणि हे अजून जमा व्हायचेत, यातले पण यात टाकणार आहे. आणखीन 2-3 साड्या बाकी आहेत. हिरामन भाऊ आहेत बघा, तर ते जमा करतायत झिंगे सगळे, आणि बाबू पण. हे ध्रुव तुला आवडतं का झिंगे? झिंगा आहे ना माशांच्या श्रेणीमध्ये नाही येत, बरेच जण याला मच्छीच म्हणतात, पण झिंगा हा एक प्रकारचा किडा आहे.
हा हा.
एवढे खरंच मी पहिल्यांदा पाहतो एवढे मोठे मोठे. हा केवढी आहे बापरे,
ते काय ते आपण वानास टाकवले असते ना.
हम्म.
मोकार आलेत.
हा, थांब बाळा, मी शूट घेतो.
अरे अरे केवढी साईज आहे खतरनाक. हे बघा बापरे बापरे. हे बघा ह्या चपात्या आहेत, ह्या कोरड्या केलेल्या, हा गव्हाच्या नुसत्या कोरड्या केलेल्या.
गावाच्या पिठात. हा हा.
आता हे काढून परत उन्हामध्ये ठेवणार कडक करायला आणि परत वापरणार नंतर हे.
हा करायची. रिले झिंगा काढली.
नसतील.
आई या
ह्या झिंग्यांना ना घोस्ट श्रिम्प्स म्हणतात बरं का.
हम्म.
पाण्यातच घ्या ना.
पिशवीमध्ये जरा कमी दिसतात, पण आता साडीवर टाकल्यावर बघा केवढे आहेत. यातला जो भुसा होता ना कोंड्याचा, तो धुवून घ्यायचा आपल्याला. हे बघा टावर, झिंगा टावर, बापरे असे किती दिसतात बापरे. हे बघा असे झिंगे आहेत ना, एक साईडला येतात आणि तो भुसा एक साईडला चाललाय. असे थोडं काढून घ्यावं लागेल झिंगे ना, अशा हाताने काढून घ्यावं लागेल ते.
हम्म.
भुसा जो आहे ना तो मागे राहतोय आणि झिंगे ह्या साईडला येत आहेत. आता हे झिंगे असे इथनं उचलून घेत आहेत. चांगली टेक्निक आहे.
Ghost shrimps. खूप खूप thank you so much, खूप खूप आभार तुम्हा सगळ्यांचे. तुम्ही इतक्या लांब आलात, आम्हाला तुमची टेक्निक दाखवली झिंगे कसे पकडायचे आणि भरपूर मजा सुद्धा आली. आम्ही तर कॅम्पिंग करणार आहे, पण यांना भरपूर काम आहे त्यांची, तर हे जाणार आहे तिकडनं. बस एवढे बस होतील मला वाटतं ना.
बास होतील.
हे बघा टेंट सेटअप करून घेऊया. आणि हे गवत बघा किती मस्त गवत आहे हे. हे गवत बघा, इथे आम्ही टेंट सेटअप करणार आहे.
बाळा
ह्या टेंटची खासियत काय माहिती का, 5 मिनिटात असेंबल होतो हा एकदम.
हा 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 हा
लाव तिकडे बाबू, ते ठेव खाली. बॅटमॅन.
हा.
ओके, हे बघा मस्तपैकी हिरव्या हिरव्या गवतावर आहे ना हे 2 टेंट लावलेत. इकडे बाबूचं टेंट आहे, मागे माझा टेंट आहे. त्या झिंग्यांचे आहे ना हे जे काटे आहेत ना समोरचे, हे फक्त तोडून घ्यायचे असे. ओके, ते तेवढेच कालवणामध्ये त्रास देतील.
आणि पाय
मग अशा प्रकारे हे झिंगे धुवायची पण गरज नाही, हेच आपण कालवणामध्ये वापरू शकतोय. प्रॉब्लेम असा आहे की हे जवळपास 2-3 हजार झिंगे आहेत. आता हे कसं करायचं ते प्रश्न पडलाय. होऊन जाईल मला वाटतं आपल्या कालवणापुरता दोघांमध्येच.
तर होईल.
बघ ना आत्ताच बघ ना किती झालेत काय,
होईल का? ठीक आहे मग, काय हरकत नाही.
त्यामुळे जगन म्हटलं काढून टाका.
ते.
हे बघा हे साईडला थोडेसे काढून ठेवतोय बेटसाठी, उद्या लागतील आपल्याला सकाळी. हे बघा विस्तो मस्तपैकी पेटलाय. हे बघा हे भाजलेले झिंगे, म्हणजे हे लोक तांदूळ धुवायला गेले तेव्हा मी थोडेसे 2 झिंगे भाजले जे बेटसाठी आपण ठेवले होते ना. नाही शिजला.
शिजला का? तर चा
मस्त तांदूळ ठेवून दिलाय, म्हणजे उकळेल भात उकळेल, आणि जोपर्यंत भात उकळेल तोपर्यंत रेसिपी सुद्धा होऊन जाईल.
आता.
याने नुसते भाजून पण मस्त लागतात झिंगे.
हां ना.
भाजायला टाकले, लगेच होतात 2 मिनिटात. बाबू cooking करणार आहे आता, बघूया काय रेसिपी बनवतो बाबू. आगे झिंगे बाहेर. बघा हे टाइमपास म्हणून भाजले झिंगे. हे भाजले तरी यांचे जे आहे ना टोक आहे ना हे निघतात इझिली. बघा
हे फिश तो
बाबू सुद्धा पहिल्यांदाच बनवतोय, पण आपण त्याला बनवून देऊया, म्हणजे फर्स्ट टाइम ट्राय करून देऊया त्याला, म्हणजे त्याला पण एक्सपिरियन्स येईल. तेल
हे तेल तेल टाकतोय आता आपण. तेल टाकवलं आहे तेल. मित्रांनो आता आपण आहे ना झिंग्यांचा कालवण करणार आहे. तर आपण पहिल्यांदाच करीतो बरं का. मसाला आणायचं विसरलोय. चिकन मटन मसाला आणला, मिरची पावडर आणले, हळद आणि आला वगैरे आणलाय सगळा. पण मेन म्हणजे कांदा लसूण मसाला राहिलं विसरलो आपण. कांदा लसूण मसाल्यानं कसं जरा तरी चांगली येते ना. जिरा टाकू, मिरची पावडर टाकू, Chicken,
दुसरीकडेच तिखट लागेल. Chicken powder,
mutton,
mutton powder,
धनिया थोडीशी, कांदा कांदा लागत होता.
मीठ, आलं लसूण पेस्ट अजून एक घाल.
झाकण ठेवू, थोडा वेळ झाकण ठेवू.
झाकण ठेवून घेतलं बघा. जास्त वेळ लागत नाही रेसिपीला, लवकर होतात.
नाही. नसतीन झालं.
झाले, मीठ कमी आहे थोडं.
मीठ कमी आहे का?
फायनली झिंगे ऑलरेडी शिजले होते, थोडे आणखीन कुक होऊन दिले आहेत आपण. हे काढून घेऊया, नाही तर ओव्हर कुक होतील.
काढून घ्यायचे.
हे बघा, अशा प्रकारे <laughs> पहिली रेसिपी बाबूच्या चॅनलवरची ही आपण टेस्ट करणार आहे. आणि इकडे इंद्रायणी राईस हा सुद्धा मस्तपैकी तयार झालाय.
धर धर ना.
मी तर मस्तपैकी जेवणार आहे पोटभर, जे काय मिळेल ते, आणि मस्तपैकी झोपणार आहे. झिंगा लाला बिना मसाला बाबू लाला ने बनाया है. <laughs> बाबूची पहिलीच वेळ होती, पहिल्यांदाच त्यांनी cooking केली आहे, त्यामुळे जास्त काही मी <laughs> रिव्ह्यू वगैरे देणार नाही. पण भूक मला खूप जोरात लागली आहे, जे आहे ते आहे, मी मस्तपैकी खातोय. आदिवासी बाबू, इथे तुम्हाला चॅनल दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवर, ते एकदा प्लीज त्याचं चॅनल चेक करा जर तुम्ही नवीन असाल तर. आणि जर त्याचे व्हिडिओज तुम्हाला आवडले तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा बाबूचं चॅनल आदिवासी बाबू. गुड मॉर्निंग. सकाळचे 6 वाजून गेलेत. सूर्य उगवायची वाट बघता येत नाही आपल्याला, कारण की आपल्याला आता fishing ला सुद्धा जायचं आहे. मी म्हटलं होतं सकाळी आपण fishing करून निघूया, पण आता दुपार झाली आहे.
दुपार झाली तरी मी इकडंच आहे. रेसिपी पण बनवली, पण मला माझी रेसिपी बनवायची आहे, काहीतरी युनिक रेसिपी आपल्याला बनवता येते का बघूया. त्यासाठीच fishing करतोय. जो पण मासा मिळेल ना त्याची आपण मस्तपैकी एखादी रेसिपी बनवूया. एक तर ऊन पण इतकं जबरदस्त, एकच बाटली आहे, ती पण पूर्ण नाही आहे, थोडीच आहे. बघूया थोडं लवकरात लवकर मासे मिळाले तर चांगलंच आहे, नाही तर निघूया. पिल्लू हा सोडून देतो ना, याच्यावर पिल्लं पण अटॅक करता, याचा अर्थ म्हणजे पॉपरवर मोठी पण करेल अटॅक. अरे आली आली, सुटली सुटली. अरे I I I, मी म्हटलं सुटली का काय. येतो ना वरती, थांब ना. लहान आहे एकदम रे. हे बघा, ही लहान साईज मिळाली आहे, पण हिला ठेवूया आपण, खायला नाही तर आपल्या इकडे टाकी आहे पाण्याची, त्यात सोडायला. खूपच भन्नाट रेसिपी डोक्यामध्ये आहे. आणि त्यासोबत एक आगळी वेगळी fishing म्हणजे लाईटचे जे फ्लोट्स असतात ना त्याच्यावर आपण fishing करणार आहे. पण सर्वात आधी टेंट लावून घेऊया, cooking करता करता आपण fishing करणार आहे. आपल्यासोबत मदतीला आज परत एकदा आहे PM vlogs. Fishing करणार आहे, तिथे जवळच टेंट लावतो आपण. भांडे आपण जास्त काय आणले नाही आहेत. मॅरिनेट करायला ना आपण ही पिशवी घेऊया. हे बघा, ही कोंबडी मस्तपैकी अशी म्हणजे ओपन करून घेतली आपण. याचं ब्रेस्टची जी बोन आहे ना ती आपण कट करून घेतली आहे, काढून घेतली आहे, कट नाही, आणि अशी ओपन केली आहे. मसल्स बघा हे केवढे, त्याला मांस पण भरपूर आहे. तर हिला आपण ॲक्च्युली कट्स मारणं फार गरजेचं आहे, नाही तर याच्यामध्ये मसाला मुरत नाही. सर्वात आधी ना दही घेऊया मॅरिनेशनसाठी. आलं लसूण पेस्ट, मीठ घेऊया. हा आपला रेग्युलर मॅरिनेशनचा मसाला. हे बघा, ही अशी बांधून घेतली आहे मस्तपैकी. आता ही अशीच ठेवूया, म्हणजे याच्यावर चिलटे किडे वगैरे पडणार नाही. हे बघा, हे बारीक बारीक मासे करपे आहे मला वाटतं तो. हे असे कोपऱ्या किनारे किनाऱ्यावर येतात. हे अशा प्रकारे अर्थवर्म्स लावलेत, एकदम मायक्रो हुक्स आहेत हे ॲक्च्युली. हे बघा, हे फ्लोट आहे, म्हणजे पाण्याच्या संपर्कात आले ना चमकतात हे असे. हे बघा, हे काय कॉपीराईट देतो आता. चिखल भरपूर आहे त्यामुळे जरा अलगद ठेवतोय. बाईट देतोय मासा बघा त्याला, थोडं थोडं ब्लिंक होतंय ते. जेव्हा तो पूर्णपणे खाली घेऊन जाईल ना तेव्हा ते चांगलं लाईट जळेल ॲक्च्युली. दोन्ही फ्लोट साईड बाय साईड आहे बघा. हे चमकलं आता मला वाटतं ते फ्लोट. cooking ची तयारी करूया, खूपच जोरात भूक लागली आहे. मासे तर काय मासे मिळतच राहतील, सकाळपासून उपाशीच आहे. नेलं फ्लोट, फ्लोट नेलं बघा आपलं. हे बघा पाण्यात, अरे सोडलं. हे बघा नेलं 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 बघा. फ्लोट कसं नेत आहे, फ्लोट पाण्यामध्ये बुडवत आहे.
काय चिलापी आहे? अरे अरे, चिलापी मिळाली बघा. चिलापी तर चिलापी ठीक आहे. ए हे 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 ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये. होपफुली झिंगा असावा हा. यार इस चिलापीने तो बापरे बापरे मोठी आहे रे. आणि हे मायक्रो गळावर आता ह्या चिलाप्याच मिळायला लागल्यात. 12 वाजत आले पण अजून आमचं जेवण नाही आहे. ही लाकडं जमा करून आणलीत बघा, म्हणजे मी एकट्याने नाही, जगननी प्रणवनी. मस्तपैकी विस्तव पेटलाय. ही लाकडं थोड्या वेळ जळून देऊया, मग याच्यावर कोळसा टाकूया आपण. कोळसा बघा काय मस्त पेटलाय. जाळी ठेवूया. बराच वेळ झाला मॅरिनेट होऊन दिलं आपण याला. मी 1.5-2 तासच म्हटलं, 3 तासापेक्षा जास्त झाले. हे अशा प्रकारे मस्तपैकी हे रोस्ट होईल. पलटी करायला ना जास्त काही एफर्ट घ्यायची गरज नाही आहे. ओके, म्हणजे असं केल्यामुळे काय होतं की चिकन इव्हनली कुक होईल आणि जळणार नाही. थोडंसं ऑइल घालूया आणि ही बाजू आहे परत खाली करूया. खालची बाजू पण थोडीशी कुक झाली आहे. ॲक्च्युली बटर असेल तर खूप भारी होतं, पण नाही आहे बटर. ओके, काय मस्त कुक झाली आहे बघा ही बाजू. ऑइल लावूया याला, तोपर्यंत खालची बाजू पण कुक होईल मस्तपैकी. बरोबर ऑइल सोडत राहूया, म्हणजे कोरडं नको पडायला. इतक्या वेळ गार पडेल असं वाटत होतं, पण आता गरम व्हायला लागलं आहे कोळशासमोर बसून. हे ऑइलमुळे ना थोडासा क्रिस्पीनेस पण येतो याला एक. आणि ही पद्धत खरंच खूप चांगली आहे, अशी 2 जाळी वापरून फ्लिप करायची. खतरनाक झालंय रे, जबरदस्त. थोडं तेल आणखीन. हे बघा, हे जे कट्स मारले होते त्याच्यामध्ये फॅट कसं दिसतंय, मस्तपैकी फॅट भरून आलंय. तेल कसं गळून खाली पडतंय बघा, तेल प्लस कोंबडीचं फॅट आहे. 1 वाजून 16 मिनिटं झालेत. झालंय, ऑलमोस्ट झालंय, तरी 5 मिनिटं आणखी थोडंसं रोस्ट होऊन देऊया. एक नंबर, काय मस्त कुक झालंय बघा, जबरदस्त कुक. जसं व्हायला पाहिजे ना तसं कुक होतंय. कारण की इकडे बघा, हे मांस जे आहे ना, हडकापासून मांस वेगळं व्हायला लागलंय. ही जाळी त्यामुळे मी पॅक केली नाही. हे बघा, हे काळीज आहे, हे तर झालं, याला जास्त काही वेळ लागत नाही शिजायला. हे बघा इकडे तंगडं बघा, हे बघा किती मस्त रोस्ट झालंय. रंग बघा किती भारी आहे. खाऊन बघूया. खतरनाक झालंय रे. फायनली आपलं चिकन रेडी झालंय. कोळसा ना थोडा थोडा साईडला करूया. याला आपल्याला पूर्ण गार नाही होऊन द्यायचंय, कारण की गार आहे पूर्ण क्लायमेट.
अति घाई संकटात जाई. जाळी एकावर एक ठेवली आहे, म्हणजे डबल करून ठेवली आहे, खाली वाकणार नाही. तर आता आपण काय करूया की भाकरी आणल्या त्या भाकरी मस्तपैकी ह्या कोळशावर गरम करूया. मस्तपैकी सॅलडसुद्धा बनवूया. दही टाकल्यावर लिंबू पिळता का माहिती नाही, पण तरी आपण लिंबूचा रस याच्यामध्ये पिळूया. रस प्यायला ये म्हणलं माय, नाही तर चिकन खायला ये. <laughs> मिरची, मीठ. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी सॅलेड रेडी झालंय. 1:45 वाजले मित्रांनो. तर 1:45 वाजता आम्ही डिनर करतोय का ब्रेकफास्ट करतोय हेच कळत नाही. कोथमीर घालूया शेवटी. कम मस्त झालं नाही. याचं ब्रेस्ट बघा किती मस्त रोस्ट झालंय. हे बघा पाय इतका इझिली तुटतोय, याचा अर्थ हे मस्त कुक झालंय. धूर निघतो बघा अजूनही याच्यामधनं. वा काय मस्त कुक झालंय बघा हे. वरचं असं ना, हे याचं वरची लेअर बघा कशी आहे, एकदम क्रिस्पी, आणि आतमध्ये बघा खाली सॉफ्ट आहे. अफलातून अफलातून टेस्ट आहे मित्रांनो. म्हणजे आज ज्या पद्धतीने कुक केलं ना त्याच्यामुळे चिकन जे आहे ना ते इतकं इव्हनली कुक झालं आहे ना, आणि ओव्हर कुक नाही झालं. मेन म्हणजे जसं हवं होतं कुक करायचं तसंच एकदम कुक झालं आहे. आणि सारखं आपण त्याच्यावर ऑइल लावत होतो ना, त्यामुळे ते एकदम कडक पण नाही झालं आणि त्यातलं मॉइश्चर पण एकदम उडून नाही गेलं आहे. आणि ऑइलमुळे काय झालं की थोडा वरची जी लेअर आहे ना त्याच्यावर थोडंसं असं क्रिस्पीनेस आला आहे आणि आतमध्ये चिकन एकदम सॉफ्ट सॉफ्ट राहिलं आहे. खूप भारी. काय करूया की भाकर पण आणली, भाकरीसोबत आपण टेस्ट करूया. हो हो, भाकरी बघा कशा हे झाल्यात क्रिस्पी, कडक झालंय बघा. आवाज येत असेल माईक समोर. <laughs> आम्ही शिळं कुटकं खात होतो मसाला लावून, शिळं कुटकं. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी भाकरीवर चिकनचा पीस ठेवलाय. कोळशावर भाकर भाजल्यामुळे ना त्या भाकरीला पण मस्तपैकी कोळशाचा असा फ्लेवर आलाय. हे मस्तपैकी ह्या चिकनवर लावूया. एक number mayonnaise with tandoori chicken. Mayonnaise सोबत अजूनच जबरदस्त लागतं. सॅलड पण खाऊया थोडं थोडं, टोमॅटो सॉस सोबत खाऊया. टोमॅटो सॉस सोबत पण मस्त लागतंय, पण मेयोनीज एकदम गेम चेंजर आहे. Leg piece finished. हे बघा हे चिकन ब्रेस्ट किती मस्त कुक झालंय. हे बघा ना, इतकं तुटतं पण इझिली एकदम. हे बघा, जास्त काही एफर्ट लावावंच लागत नाही याला. हे मस्तपैकी चिकन ब्रेस्ट असं तोडूया, हे असं भाकरीवर ठेवूया, शिलं कुटकवर ठेवूया, मस्तपैकी याच्यावर मेयोनीज घालूया. भाकरीचा कुटका, मेयोनीज आणि तंदुरी चिकन ब्रेस्ट. अफलातून अफलातून टेस्ट आहे मित्रांनो. बाजरीच्या भाकरीसोबत एकदम झकास लागत आहे. आणखीन एक ट्राय करूया आपण. हे असं चिकन ब्रेस्ट घेऊया, ह्यावेळेस टोमॅटो सॉस घालूया, कांदा, 2 वाजून 19 मिनटं झालेत. आम्ही ब्रेकफास्ट करतोय. इतका हेवी ब्रेकफास्ट करतोय बोलू शकताय, कारण की सकाळ ऑलमोस्ट व्हायला झाली आहे. चिकन ब्रेस्टचा तुकडा आहे, खाली सॅलड आहे, वरती मेयोनीज आहे. मसाला इतका मस्त मुरला आहे ना याच्यामध्ये, म्हणजे जेवढं बाईट घेतोय ना तेवढासा मसाला त्या ऑइलसोबत किंवा ते ज्यूस काय असेल ना त्याच्यासोबत असं बाहेर येतो. ज्यूसी पण झालं आहे एकदम. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot.
तर काकांच्या गेला आपण बॅटरी काय लावणार नाही तिकडं पाण्यात, इकडं बाहेर साडी आणली का मग बॅटरी लावून मग तुम्हाला दाखवतो.
ही साडी कोणती आहे एक्झॅक्ट? माहेरची साडी आहे
नऊवारी, नऊवारी ना, सहावारी का?
का? माहेरची साडी आणि सासऱ्याचं धोतर. माहेरची साडीमधनं अलका कुबल गेली नाही, यातनं पाणी जात नाही.
ते खातानीच पक्क लाजून लाजून खात होत.
लाईट नको लावू असा, का लावतो?
त्याच्यात गाजर सापडत होतं ना.
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. एक मिनिट.